श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बुधवार आणि आज आहे रामनवमी. तर आपल्याला संध्याकाळी आपल्या घरातील जे काही दोष, अडचणी, भांडणे, संकटे असतात ना, तर ते दूर करण्यासाठी आणि मनातील इच्छा जी आहे तर ती इच्छापूर्तीसाठी एक उपाय करायचा आहे. जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य जर आपल्याला दूर करायचे असेल तर आजचा जो दिवस आहे तर तो खूप प्रभावी दिवस आहे. आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. पण त्या अगोदर रामनवमी कशा पद्धतीने आपल्या घरी साजरी करायची आहे त्याची संपूर्ण माहिती मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ते व्हिडिओ जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. खूप प्रभावी उपाय आहेत, त्याने जीवनातील सर्व त्रास हे दूर होतात. आता सकाळी तुम्हाला करायला शक्य नाही आहे तर तुम्ही संध्याकाळी करा. रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही कधी हे बाकीचे सर्व जे उपाय आहे तर ते सांगितलेले आहे, तर ते सर्व उपाय तुम्ही संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. खूप प्रभावी असे हे उपाय आहेत. रामनवमीला आज तुमच्या आजूबाजूला जर कुठे मंदिर असेल तर आवर्जून प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरामध्ये आज तुम्हाला जायचं आहे. पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई, एखादा नारळ तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हनुमानाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथेही तुम्हाला एक दीपदान करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तिथे लवंग अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे एक नारळ अर्पण करायचं आहे. हे सर्व उपाय तुम्हाला आज मंदिरामध्ये करायचे आहेत. मंदिरामध्ये शक्य नसेल तर घरीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर आज संध्याकाळी तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांची आरती आवर्जून करायची आहे. तुम्हाला म्हणता येत नाही, आपल्या घरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो नाही आहे, मूर्ती नाही आहे तरीही चालेल, पण फक्त तुम्ही आरती ही प्रभू श्री रामचंद्रांची आज घरामध्ये करू शकता. त्यानंतर आज संध्याकाळी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी असतात. या लहरी आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी तितक्याच गरजेच्या असतात. ज्यावेळेस आपण कापूर हा आपल्या घरामध्ये वापरत असतो, रोज पूजेनंतर आपण एक कापूर ज्यावेळेस घरामध्ये जाळतो तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्यही मिळत असतं. बघा, तुम्ही घराला ज्यावेळेस दोष लागलेले असतात ना तर त्यावेळेस सतत कटकटी, भांडण, वादविवाद हे सतत घरामध्ये चालू होतात आणि त्यामुळे आपली प्रगती कुठेतरी थांबून जात असते. मग तुम्ही व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, शेती करा, कशामध्येच आपल्याला यश मिळत नाही.
तर हे जे यश म्हणजेच आपल्या कुंडलीमध्ये जे काही दोष आहेत किंवा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, तर त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी आणि त्याचबरोबर आज घरातील दोष जे आहेत तर ते सर्व संपून जावे यासाठी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर नंतर तुम्हाला जे नारळ असतं, नारळ सर्वांनाच माहीत आहे, नारळाच्या ज्या शेंड्या असतात ना, तर थोडीशी नारळाची शेंडी तुम्हाला काढून घ्यायची आहे. नारळाची शेंडी काढून घेतल्यानंतर त्याच्याबरोबर अगदी 1 ते 2 वस्तू अजून आपल्याला लागणार आहेत, तर त्या म्हणजे लवंग, वेलची, काळी मिरी या सर्व वस्तू तुम्हाला एकत्र करायच्या आहेत. याच्यातली एखादी वस्तू नसली तरी चालेल, पण नारळाची शेंडी ही आवर्जून आज आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायची आहे. नारळामध्ये किती ताकद असते सर्वांनाच माहीत आहे. नारळामुळे आपल्या जीवनातले सर्व त्रास दुःख आपण दूर करू शकतो. तर या नारळाच्या शेंडीचा जो धूर आज आपण आपल्या घरामध्ये करणार आहोत यामुळे सर्व दोष हे आपले आपोआपच दूर होणार आहेत. आता ह्या सर्व ज्या बाकीच्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या एक एक दोन दोनच्या प्रमाणामध्ये तुम्ही घ्यायच्या आहेत, पण नारळाची शेंडी थोडीशी जास्त घेतली तर अतिशय उत्तम राहील. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट घेतली की ती नारळाची शेंडी त्यात टाकायची, त्यावर ते बाकीचं जे साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे ते टाकायचं आहे आणि एक कापूर, 1 ते 2 वड्या कापूरच्या घ्यायच्या आहेत, तर त्या प्रज्वलित करायच्या आणि त्या नारळाच्या शेंडीवरती तुम्हाला टाकायच्या आहेत. म्हणजे ती नारळाची शेंडी जी आहे तर ती पेट घेईल. आणि त्यानंतर एखाद्या चिमट्याच्या वगैरे साहाय्याने तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ती उचलायची आहे. तुम्हाला चटका वगैरे बसणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ह्यो जो कापूर आपण आपल्या घरामध्ये जाळलेला आहे तर हा कापूर संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवत असताना एका हातामध्ये तुमच्या घंटा असावी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आणि संपूर्ण घरातून हा कापूर जो आहे तो तुम्हाला फिरवायचा आहे. फिरवला की त्यानंतर उंबरठ्यावरती जायचं. उंबरठ्यावरती गेल्यानंतर याची जी धुरी आहे तर ती सर्व खिडकी दरवाजे बंद करून घ्यायचे आहेत आणि याची जी धुरी आहे तर ती घरामध्येच राहिली पाहिजे. थोड्या वेळ एक 5 मिनिटं हा जो नारळाच्या शेंडीचा धूर झालेला आहे तो घरामध्येच राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची. एक 5 मिनिटानंतर तुम्ही उघडून देऊ शकता. त्यानंतर मुख्य दरवाजाचे जो आपला उंबरठा आहे तिथे जायचं आहे, तिथे पण याची धुरी तुम्हाला द्यायची आहे. तिथेही ही जी प्लेट आहे तर ती मध्यभागी तुम्हाला ठेवायची आहे आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आहे. याची धुरी ही तिथेच थोड्या वेळ 5 मिनिटं होईल अशी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. त्यानंतर आता हे सर्व विझलं की त्यानंतर हे जे राख तयार झालेली आहे ही राख तुम्ही नंतर निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा मग तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा प्रवाहित करू शकता. फक्त ती कचऱ्यामध्ये वगैरे टाकू नका. तुमच्या घरामध्ये एखादी झाड असेल तर झाडाच्या खाली सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. घरामध्ये कितीही दोष असू द्या, कितीही कोणताही वाईट दोष असू द्या, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा, घरामध्ये कटकट, भांडण, वादविवाद, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य काही असू द्या, तर त्यातून आपली सुटका होते ज्यावेळेस आपण घरामध्ये ह्या वस्तू जाळत असतो. ह्या वस्तू फक्त तुम्ही आजच जाळणार आणि परत तुम्ही हा उपाय करणारच नाही असं करायचं नाही. वारंवार करा. वारंवार म्हणजे कधी, आता प्रत्येक महिन्यामध्ये काही ना काही काही ना काही सण असतात किंवा काही विशिष्ट तिथी असतात, त्या तिथींना करत चला, काही सणांना करत चला, त्यावेळेस त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळतात. फक्त आजच्या दिवस तुम्ही करणार आणि नंतर सोडून देणार, त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळत नाही. तर त्यामुळे नेहमी हे आपल्याला उपाय करायचे असतात, तर त्यावेळेसच त्याचे रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळतात. याने घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष तरी तयार झालेला असेल तर तो दोषसुद्धा आपला दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की हा जो उपाय तो करा, तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मनामध्ये ज्या इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीमध्ये आपल्या ग्रहदोषांचा सुद्धा खूप परिणाम जो आहे तर तो आपल्याला बघायला मिळत असतो. आपल्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छापूर्ती होत नाही, कारण का आपल्या कुंडलीतील काही ग्रह शनी, शुक्र, राहू, गुरु जे हे काही ग्रह आहेत तर ते कुठेतरी कमजोर झालेले असतात, तर त्यामुळेही त्याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे ते हे जे काही दोष कुंडलीत तयार झालेले आहेत तर ते दोषसुद्धा आपले या उपायाने थोडेसे दूर होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जर ह्या काही अडचणी असेल तर त्या अडचणीमधून त्यांची सुटका होईल आणि त्याचबरोबर त्यांच्यासुद्धा घराची प्रगती होईल. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घराची प्रगती व्हावी, तर हा उपाय करा, नक्कीच घराची प्रगती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.